नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तुळजापूर अवकल्ली वीस क्विंटल किमान दरा आहे सहा हजार कमाल दरा आहे सहा हजार तीनशे सर्वसाधारण दरा आहे सहा हजार दोनशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बुलढाणा अवकालेली पंचेचाळीस क्विंटल किमान दर आहे सहा हजार कमाल दर आहे सहा हजार तीनशे सर्वसाधारण दर आहे सहा हजार एकशे पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कर्जत जिल्हा अहिल्यानगर अवकालेली तीन क्विंटल किमान दर आहे सहा हजार दोनशे कमाल आणि सर्वसाधारण दर तोच आहे सहा हजार दोनशे रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुरू मावकल्ले चारशे अडुतीस क्विंटल किमान दर आहे सहा हजार कमाल दर आहे सहा हजार चारशे एक्कावन्न सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे छप्पन रुपये